सत्य
व्यावहारिक सत्य आणि स्वप्न पदार्थाला प्रतिभा सत्य ते म्हटलं होता ना.
हां.
हम्म.
हां, श्री गुरु म्हणतात बाबा वाचा.
पूर्वी ख्यातीने निरूपणामध्ये निवृत्ती दोन प्रकारचे सांगितले आहे.
सांगितलेले आहे.
हा, पूर्वी ख्याती वर्णनामध्ये दोन प्रकार सांगितले. कोणती कोणती माहिती का तुम्हाला? काढून दाखवा बरं मग तुम्हाला.
आख्यात ख्याती
हा, निवृत्ती दोन प्रकारचे रे.
ख्याती वर्णात ना.
साखर तुम्हाला सापडते, काढा बरं चौथ्या त्यांना. दोन प्रकारचे.
निवृत्ती.
हा, शोधून काढा बरं कुठे
निवृत्ती ख्याती.
हरे राम. काय महाराज डोक्यात बसते की नाही काही?
बसते.
हा, धम महाराज विचार सगळा गोप्याला म्हणलं ऐकत काय.
सापडलं का रे?
ख्यातीचं वर्णन
संसार बुद्धीच्या आहे.
ख्याती प्रकरण काढा, मग सापडेल तुम्हाला.
लय लांब गेलं.
ख्याती तर
हा, सापडत नाही रे.
महाराज सर्व ख्यातीचा विचार केला तर अस्ति प्रतिदेव होतच
हा, ते नाही रे.
नाही. बाबा काय सांगू
हा,
हां, ख्यातीविषयी शंका समाधान.
सापडलं का नाही?
अनिर्वचनीय ख्याती ती
अनिर्वचनीय अनिर्वचनीय ख्यातीचे सात ख्यातीचे
हा.
शंका समाधान.
अनिर्वचनीय
अनिर्वचनीय ख्याती.
अनिर्वचनीय ख्यातीची रीती.
सर्पाची उत्पत्ती कशी होते? हा सख्याती आणि ख्याती प्रकार ना बाबा.
नाही ख्याती.
सांगितलं मी.
ती ख्याती हे पण आहे, असत ख्याती, आख्याती, ती मला पण माहिती.
हां.
आत्मख्याती, अन्यख्याती.
हम्म त्याच्यात गेले ना ते.
हा
सत
ती मग त्याच्यात
ख्यातीच्या सर्व सर्व
असत ख्याती, आत्मख्याती, अन्यथा ख्याती, अख्याती, सत्ख्याती, अधर्ममिश्र ख्याती.
अख्याती, सख्याती, अधर्मी ख्याती आणि असत्ख्याती
जाऊ दे, नाही सापडत, चला जाऊ दे.
अन्य ख्याती सापडले की
काय विचारला बा? नाही सापडत मला.
नाही.
कुठं सापडेल?
काय प्रश्न करताय?
प्रश्न का आला?
हे बघा नाही तर काय आहे हे बघा.
हात ठेवून.
पूर्वी ख्याती रूपामध्ये, ख्याती निरूपणामध्ये
ज्ञाना पण नाही आला.
निरूपणामध्ये दोन प्रकारची निवृत्ती
होय. ज्ञान.
तो डोकं डोकं म्हणला तसं.
दोन प्रकारचे सांगितलेले आहे.
निवृत्ती,
ए यार बस ना.
दोन प्रकार.
कारणासहित कार्याची निवृत्ती, हा याची निवृत्ती आणि त्याची जागृतीमध्ये ब्रह्मज्ञानातून व्यवहार घडत व्यवहार घडणार नाही हे, परंतु दंडाधिकाच्या प्रहाराने घटाधिकाऱ्याची उपादान मूर्ती का तिथला रूपी दुसरी निवृत्ती. हा चौथ्या तरंगात गेले बरं का, परत डबल सांगायला लागली.
केवळ ते आसपास
लक्षात आलं काय?
हां हां.
उपादान कारण कारण आणि घटाधिकाऱ्याची उपादान कारण मूर्ती का त्यात लयरूप निवृत्ती निवृत्ती स्वप्नाचा हेतूची निद्रा दोष त्याच्या नाशाने किंवा स्वप्नाचे विरोधी जागृती नित्या ठाय उत्तर उत्पने अविद्येत ब्रह्मज्ञानातून संभवते. आता समजा स्वप्नाची निवृत्ती करायची, जाग म्हणजे झालं म्हणजे संपला विषय. हा, ब्रह्मज्ञानाची काय गरज आहे?
हम्म. जागा झाली की निवृत्ती झाली.
हा, स्वप्न पडतंय, जागा झाला अचानक, झाले की निवृत्ती, कायमचं गेलं ना स्वप्न. हा हा तर जागृत स्वप्न या दोन्ही अवस्थातील पदार्थ समान सत्ता झाली पाहिजे.
हम्म.
काय झाली पाहिजे?
समान सत्ता झाली पाहिजे.
अशी दुसरी शंका केली होती, तिचे समाधान सांगतो वाच पुढे.
जागृत देहादी पदार्थ दोषरहित अना अनादी अविद्यापासून उत्पन्न होतात.
हा, जागृत देहादी पदार्थ कशापासून उत्पन्न होतात?
दोष,
अविद्येपासून.
अविद्यापासून.
हे जे पदार्थ आहेत ना, देहादी पदार्थ, सर्व जगत हे कशापासून निर्माण होतं?
अविद्या,
अविद्येपासून निर्माण होतं. पुढे
आणि स्वप्न पदार्थ निद्रा दोष सहित अविद्यापासून उत्पन्न होतात.
हा
अरे
मी झोपलो तर बिनकाम मेन पॉईंट.
खाली बोलव.
बरं का, देहादी पदार्थ सुद्धा कशापासून निर्माण होतात? अविद्येपासून.
अविद्या,
अविद्यापासून.
आणि स्वप्न पदार्थ निद्रा दोषापासून निद्रा दोष सहित अविद्येपासून, बरं का.
निद्रा दोष सहित अविद्येपासून. हम्म.
इकडे अविद्या आहे आणि इकडे अविद्या आहे. इकडे अनादी अविद्या आहे
इकडे निद्रा दोष निद्रा दोष अविद्या.
आणि इथं इकडं हा स्वप्न पदार्थ निद्रे दोष सहित अविद्यापासून उत्पन्न होतात. अलग लक्षात.
हम्म.
अविद्या दोन्हीकडे आहे. इकडे अनादी अविद्या आहे तर इकडे स्वप्न आहे. हा, याच कारणामुळे जागृत पदार्थास व्यवहारिक तो स्वप्न पदार्थात प्रसिद्ध असा भेद केला आहे.
हा.
भेद कशामुळे केला?
या कारणामुळे म्हणजे अनादी अविद्यापासून
हा,
इकडे
जागृतले पदार्थ सुद्धा अविद्येपासून निर्माण होतात, स्वप्न पदार्थ सुद्धा अविद्येपासून निर्माण होतात. हा, मग एकाला काय म्हणायचं?
हा.
व्यवहारिक तू, आणि एकाला म्हणायचं प्रतिभासक तू, असा भेद केला आहे.
प्रतिभाषिक.
हा, आलं लक्षात?
हा.
भेद का केला? हा
दोन अविद्या आहेत म्हणून.
हा ती बी अविद्या आणि ही अविद्या.
हम्म.
आलं लक्षात? ती पण अविद्या, हे पण अविद्या.
हा.
पण अविद्या.
स्वप्न पदार्थ अविद्येपासून निर्माण होतात आणि जागृत पदार्थ सुद्धा काय निर्माण होतात.
अविद्येपासून
परंतु परमार्थिक, व्यवहारिक व प्रातिभाषिक अशा तीन प्रकारची सत्ता आहे की नाही? सत्ता किती प्रकारची?
तीन प्रकारचे.
तीन प्रकारचे.
पाचव्या तरंगात गेले बरं का ते.
हा. सत्ता तीन प्रकारचे.
अलग लक्षात. कुठे गेले ते?
पाचव्या तरंग.
पाचव्या तरंगात. हा, व्यवहारिक सत्ता, प्रातिभाषिक सत्ता, पारमार्थिक सत्ता, तीन प्रकारची सत्ता बनली.
पारमार्थिक सत्ता.
कोण्या तरंगात आहे? पाचव्या.
पाचव्या तरंग.
पाच तरंग.
हा
परमार्थिक सत्ता, व्यवहारिक सत्ता आणि प्रतिभाषिक सत्ता.
हा अलग लक्षात.
हम्म.
हम्म. स्थूल दृष्टीने मानली आहे. वास्तविक विचार केला तर चैतन्याची पारमार्थिक सत्ता जागृत स्वप्न या दोन्ही अवस्थेतील पदार्थाची एक प्रातिभाषिक सत्ता मानणे योग्य आहे. जागृतले पदार्थ असो का स्वप्नातले पदार्थ असो, त्याची कोणती सत्ता? एकच सत्ता.
एक प्रातिभाषिक.
कोणती? प्रातिभाषिक.
प्रतिभाषिक सत्ता.
अलग लक्षात.
हा.
वाचा पुढे.
जीव सृष्टीच दुःख सुख दुःखास कारण आहे.
जीवसृष्टीत जैसे दुःख होण्याचे कारण आहे.
हा, कारण आहे. जीवसृष्टीच सुखदुःखास कारण आहे. सुखदुःखाला कारण कोण मग?
जीव
जीवसृष्टीच कारण आहे.
जीवसृष्टी. पुढे वाचा.
महाराज, वेदांत परिभाषा, पंचदशी इत्यादी ग्रंथकारांनी तीन प्रकारची सत्ता सांगितली आहे.
बरं का? वेदांत परिभाषा ग्रंथ आहे बरं काही, धर्मराज धुरेंद्राचा ग्रंथ आहे. त्यांचं नाव काय?
धर्मराज धुरेंद्र.
धर्मराज.
धर्मराज धुरेंद्र त्यांनी लिहिलेला आहे.
धुरेंद्र.
संस्कृत ग्रंथ आहे, लय मस्त ग्रंथ आहे.
संस्कृत भाषा पण लय मस्त ग्रंथ. वेदांताच आहे सर्व, वेदांताचं चिंतन आहे त्याच्यात. वेदांत परिभाषा म्हणजे का सर्व वेदांत. आणि पंचदशी विद्यारण्य ग्रंथ, विद्यारण्य स्वामींनी लिहिला ग्रंथ. हे मस्त ग्रंथ, श्लोकाने श्लोकाने ग्रंथ, सारे श्लोक आहे त्याच्यात. आणि या वेदांत परिभाषा ग्रंथामध्ये काय आहे तर संस्कृत भाषांतर, संस्कृत भाषा, पंचदशीमध्ये श्लोक आहे सर्व. असे इत्यादी ग्रंथकारांनी तीन प्रकारे सत्ता सांगितली आहे. वेदांत परिभाषेमध्ये पंचदशीमध्ये किती प्रकारची सत्ता सांगितली?
तीन प्रकारचे.
तीन प्रकारचे सत्ता.
तीन प्रकारची सत्ता सांगितली आहे. त्यात पुढे
त्या देहादी पदार्थ रूप सृष्टी दोन प्रकारची आहे.
हा त्या देहादी पदार्थ रूप सृष्टी दोन प्रकारची आहे.
ईश्वरचित ती बाह्य आहे आणि जीवरचित मनोमय ती आत आहे.
आत आहे. <clears throat> दोन प्रकारची सृष्टी कोणची? ईश्वराने जी रचना केली
ती बाह्य बाहेर आहे.
ती बाह्य, हे सर्व ईश्वराने रचना केली. हे जगत कोणी केलं? ईश्वराने.
ईश्वरन
आणि जीवरचित मनोमय ती आत आहे. जीवानी रचना केलेली ती कुठं आहे?
आत आत आहे.
शरीराच्या आत आहे.
आत आहे.
दोन प्रकारची सृष्टी. पुढे
ईश्वर रचित सृष्टी ही परमात्मा प्रमा प्रमाणाचा विषय आहे.
हा ईश्वर रचित सृष्टी ही प्रमाता प्रमाणाचा विषय.
प्रमाण प्रमाण
प्रमाता कळते ना तुम्हाला? प्रमाता म्हणजे जीव.
ते घटाचं ज्ञान होणं, घटाचं ज्ञान होणं प्रमाता.
हा हा प्रमाता म्हणजे जीव म्हणायचं आता. आणि प्रमाण म्हणजे नेत्रेंद्रिय. प्रमाण म्हणजे काय?
नेत्रेंद्रिय.
प्रमाता प्रमाणाची विषय आहे. बाय बाह्य सृष्टी आहे की नाही?
हा.
आता काय आलं, आता हे मी झालो प्रमाता, ही वस्तू झाली प्रमेय. हा, आणि मला काय झालं त्याचं ज्ञान झालं म्हणजे प्रमा झालं.
हा.
आलं का?
हा.
हा, प्रमाता प्रमाणाचा विषय आहे म्हणजे बाह्यसृष्टी. पुढे सांगितलं बा काय करा, या एक मेला ते सांगा त्याच्या बापाला जाऊन, आणि जो श्रीमंत झाला त्याच्या बापाला जाऊन सांगा, काय दिवसाला भेटायला येणार आहे. म्हणजे ठीक आहे, पण ह्याने काय केलं उलट, ज्याचा मेला त्याला काय सांगितलं,
तुम्हाला भेटायला येणार.
मुलगा जिवंत आहे तुमचा आणि खूप पैसा कमवलाय, काय होणार आहे, भेटायला येणार आहे. कोणाला सांगितलं? ज्याचा मेला त्याला.
जसा पोरगा मिळाला
आलं लक्षात? ज्याचा मेला त्याला काय सांगितलं,
तुमचा मुलगा जिवंत आहे, खूप पैसे कमवून तुम्हाला भेटायला हा, श्रीमंत झाला.
जिवंत नाही रे, खूप श्रीमंत झाला, भेटायला येणार आहे. आलं? ज्याचा जिवंत होता त्याला काय सांगितलं? त्याच्या बापाला,
तुमचा मुलगा मेला, तुमचा मुलगा
तुमचा मुलगा मेला,
तुमचा मुलगा मेला. मग ज्याचा मेला नाही ते काय करू लागला? तिकडे ज्याचा जिवंत आहे ना, तिकडे ज्याचा जिवंत आहे तो काय करू लागला, इकडं दुःख करू लागला.
दुःख दुःख वाटायला लागलं त्याला,
आलं लक्षात? आणि ज्याचा मेला तो काय सुख सुख मानू लागला.
श्रीमंत झाला.
गोष्ट कळली का तुम्हाला?
हा,
काय लक्षात गोष्ट?
हे त्याला त्याच्या
अरे त्यांनी उलट केलं ना, ज्याचा जिवंत आहे त्याच्या बापाला काय सांगितलं?
उलट केलं.
मेला.
मेलाय म्हणून.
मेला.
पोरगा मेला. आणि ज्याचा मेला त्याच्या बापाला काय सांगितलं?
तुमचा पोरगा
जिवंत आहे,
श्रीमंत
श्रीमंत झाला, तुम्हाला भेटायला येणार आहे.
श्रीमंत झालाय.
म्हणजे दुःख म्हणजे कोण दुःख करू लागला? ज्याचा जिवंत आहे तो दुःख करू लागला, आणि ज्याचा मेलाय तो काय करू लागला?
ज्याचा जीव
सुख मानू लागला ना.
आनंद सुख मानू लागला.
गोष्ट लक्षात आली काय? गोष्ट काय?
म्हणजे
अरे गोष्ट
त्याचा मेला त्याला आनंद झाला.
ज्याचा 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 मुलगा मेला तो आनंदी म्हणजे सुख वाटू लागला.
आनंद मानू लागला, त्याला समाधान वाटू लागलं.
आणि ज्याचा गेला
ज्याचा गेला नाही त्याला तो दुःख करू लागला.
त्याचा दुःख झालं.
हा, लक्षात आली गोष्ट तुमच्या?
हो.
गोष्ट लक्षात ठेवा. वाचा गोष्ट तुमच्या लक्षात येईल. यास उदाहरण,
दोन गृहस्थाचे पुत्र द्रव्य प्राप्तीकरिता देशात रास गेले.
दुसऱ्या देशात गेले.
दुसऱ्या देशांतरात गेले.
हम्म.
नंतर एकाचा पुत्र मरण पावला आणि एकाचा पुत्र ऐश्वर्य संपन्न होऊन त्याने आपल्या पित्यास आपल्या ऐश्वर्य प्राप्तीची आणि दुसऱ्या गृहस्थास त्याच्या मरणाची बातमी पाठवली.
हा, पाठवले बरं का. हा, पुढे.
बातमी सांगणारा माणूस दुष्ट होता
दुष्ट दुष्ट होता.
दुष्ट होता. त्याने जिवंत पुत्राच्या पित्यास तुझा पुत्र मरण पावला आणि मृत पुत्राचे पित्यास तुझा पुत्र निरोगी ऐश्वर संपन्न आहे, लवकरच तुम्हाला भेटण्यास येईल असे सांगून ते ऐकून जिवंत पुत्रा पुत्राच्या पित्यास फार दुःख झाले आणि मृत पुत्राच्या पित्यास फार आनंद झाला.
लक्षात आली गोष्ट तुमच्या? हे गोष्ट लक्षात आली का?
हा.
काय लक्षात?
अं, एक गृह म्हणजे दोन गृहस्थ, एकच गृहस्थ होता, दोन गृहस्थ होते आणि त्यांचे दोन पोरं
दोघांचे दोन मुलं होती,
बाहेर देशात गेली, द्रव्य
ते बाहेर गेलते, बाहेर देशात.
दुसऱ्या देशात पैसा कमवायला.
पैसा
हा.
पैसा कमायला गेले दुसरीकडं
कमवायसाठी.
हा मग
आणि त्याच्यातले एकाचा एकाचा मेल म्हणजे एकाचा मुलगा मेला.
एक मेला.
हा
आणि एक खूप श्रीमंत झाला.
हा मग
आणि मग त्यांनी पत्र पाठवलं गावाकडं.
नाही, दुष्ट म्हणजे माणसानं
आणि हा
एक माणसाला सांगितलं जाऊन सांगा
सांगितलं पत्र खायला पाठवली
दुष्ट माणसं
हा काय झालं मग पुढं?
म्हणजे दुष्ट माणसाने ज्याच्या जो मुलगा मेला का
मध्यस्थ माणसं दुष्ट कसं?
मध्यस्थ
मध्यस्थ.
मध्यस्थ माणसाने ज्याचा
हा, काय सांगितलं?
मग
मुलगा मरण पावला त्याला सांगितलं की तुमचा मुलगा तुम्हाला भेटायला येणार आहे,
तुझा मुलगा श्रीमंत झालाय, तुम्हाला भेटायला.
जिवंत भेटायला ना, ऐश्वर्य संपन्न झाला,
श्रीमंत झालाय. आणि ज्याचा मुलगा श्रीमंत झाला त्याला सांगितलं तुमचा मुलगा मेला.
आणि ज्याचा मुलगा श्रीमंत झालाय
मेला. मग आता दुःख कुठं व्हायला, कोणाला व्हायला लागलं? ज्याचा जिवंत त्याला काय व्हायला लागलंय?
ज्याचा जिवंत आहे
दुःख.
दुःख,
दुःख
आणि ज्याचा मेला त्याला काय व्हायला लागले?
आनंद.
आनंद.
है ना?
आनंद व्हायला
मग मला सांगा, ती सृष्टीतले पदार्थ दोघं तिथं आहे, म्हणजे एक मेला आणि एक आहे. मग ह्याला जे दुःख व्हायला कशामुळं? जर जीवसृष्टीला पदार्थ नाही तरी याला आनंद व्हायला लागला.
मधल्या माणसात
जीवसृष्टीला पदार्थ मुलगा मेलाय ना, त्याला काय व्हायला लागलं? आनंद व्हायला लागलाय,
आनंद होईल.
आनंद
बरोबर की नाही? आणि ज्याचा मेला नाही त्याला काय व्हायला लागलंय?
दुःख.
दुःख
म्हणजे पदार्थ सुखदुःखाला कारणीभूत आहे का ते?
मधला म्हणजे पदार्थ.
नाही. पदार्थ दोन्ही पदार्थ सुखदुःखाला कारणीभूत नाही, तर अंतःसृष्टी जे मनोमय सृष्टी आहे हे दुःख देते माणसाला. काय होते? मनोमय सृष्टी दुःख देते.
मनोमय सृष्टी दुःख देते.
अलग लक्षात. त्याचं तात्पर्य काय? हा
मनोमय सृष्टी दुःख देते.
म्हणून
हा मनोमय सृष्टी जीवाची जीवाला दुःख देते, ईश्वर सृष्टी दुःख देत नाही, हे त्याचं तात्पर्य. वाचा पुढे.
म्हणून जीवसृष्टी सुख दुःखास हेतू आहे.
कुठेही वाचला रे,
दृष्टांत इथे संपतो ना बाबा तो.
आनंद झाला. देशातला पुत्रा जिवंत असतानाही मनोमय पुत्र
वाचा ना मग.
वाच ना.
देशात
देशां देशांतरात ईश्वररचित पुत्र जिवंत असतानाही मनोमय पुत्र मरण पावला. म्हणून जिवंत पुत्राच्या पित्यास फार दुःख झाले. परंतु
अलग लक्षात. कोणाला दुःख झालं?
जिवंत पुत्राच्या पुत्रास
पित्याच्या अं, पित्याच्या जिवंत पुत्राच्या पित्यास दुःख.
जिवंत पुत्राच्या बापाला काय झालं?
दुःख झालं.
दुःख झालं. मेलेल्या पुत्राच्या बापाला काय झालं?
आनंद.
सुख झालं. म्हणजे ईश्वराष्ट्या सृष्टीतले पदार्थ दुःखाला कारणीभूत आहे का मनोमय सृष्टी दुःखाला कारणीभूत आहे?
मनोमय.
मनोमय सृष्टी.
लक्षात आला का विषय?
हा.
मनोमय सृष्टी. हा, दुःख झाले आणि पुत्र मृत पुत्राचे पित्यास फार आनंद झाला. देशांतरा ईश्वर पुत्र जिवंत असतानाही, तिकडे जिवंत होता का नाही?
हा.
हो.
याला काय झालं इकडं? कारण सांगणाऱ्याला बडी केली ती.
दुःख.
हम्म.
मनोमय पुत्र मरण पावला म्हणून जिवंत पुत्राच्या पित्यास फार दुःख झाले. या सापडे की वाचित होते चैतन्य सापडे तुला.
हम्म. हा. हा.
पुढं काय वाचणार आहे? वाच बरं मी.
पित्याला फार दुःख झालं.
अरे मी पुढे काय वाचणार आहे?
परंतु ईश्वर चतित जिवंत पुत्राचे सुख झाले.
आलं लक्षात?
हा.
सापडतं काय?
हा.
हो.
गोष्ट कळली का पण?
हम्म.
काय गोष्ट कळली?
हे अं, जिवंत आहे त्याला त्याला आनंद दुःख झालं, मेला त्याला आनंद झाला.
हा, कशा करता गोष्ट सांगितली? गोष्टी करता गोष्ट का गोष्टी करता गोष्ट का तात्पर्य सांगायचं? काही काय सांगायचं तात्पर्य?
तात्पर्य सांगायचं. हम्म?
काय सांगायचं?
हम्म.
की ईश्वर ईश्वर पुत्र
म्हणजे जीव
जिवंत असताना
अरे तात्पर्य काय सांगायचं गोष्ट?
जीवसृष्टी
तात्पर्य हेच की जिवंत अ, असतासहित मनोमय पुत्र मरण पावला.
म्हणजे आपल्या दुःखाला आपलं मनोमय येते.
जीवसृष्टी सुख दुःखास हेतू नाही.
आपलं दुःख.
हा,
जीवसृष्टी सुख दुःखास हेतू नाही.
हेच नाही.
अरे तुम्ही व्यवस्थित सांगा ना, काय सांगायचं तुम्हाला?
हे एकदम सांगा ना.
तुम्हाला काय सांगायचं व्यवस्थित सांगा.
आता माझ्या डोक्याच्या बाहेर गेलं.
हा,
वरून वरून
अरे काय सांगायचं तुम्हाला?
मनोमय सृष्टी
हा
हे दुःखाला कारणीभूत आहे.
हा.
हा, मग
हम्म.
व्यवस्थित सांगा ना सर्व काय असेल ते.
हा, कसं
म्हणजे लक्षात आलं की नाही काय माहिती?
मन
अरे सुख दुःखाला कारणीभूत मनोमय सृष्टी आहे, ईश्वर सृष्टी काय नाही,
हा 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 कारणीभूत नाही.
दुःखाला कारणीभूत नाही. लक्षात आलं काय?
हो.
काय लक्षात आला विषय?
मनोमय सृष्टी दुःखास कारणीभूत नाही.
अरे मनोमय सृष्टी दुःखाला कारणीभूत आहे,
बिनकामाचं काय
हा, मनोमय सृष्टी
काय मारलं
ईश्वर सृष्टी दुःखाला कारणीभूत
कारणीभूत नाही.
ईश्वर सृष्टी दुःखाला कारणीभूत नाही,
ईश्वर.
नाही.
मनोमय सृष्टी कारणीभूत.
हा हा.
कळलं का? काय लक्षात आला विषय?
मनोमय सृष्टी दुःखास कारणीभूत आहे आणि ईश्वर सृष्टी दुःखास कारणीभूत नाही.
हा, मग तिकडं मेला कुठला मेला माणूस? त्याच्या ह्याच्या मनातला मेला का तिकडे मेला तो?
तिकडे मेला.
पोरगा कुठं मेला?
तिकडे मेला.
तिकडे मेला. ह्याच्या मनात काय आहे तिकडं? हे जिवंत
याचा
आनंद आहे.
आहे.
जीवन
याला वाटलं इथं जिवंत आहे, पण
जिवंत याला आनंद आहे.
हा, म्हणजे ह्याला काय वाटायला, मेला असून सुद्धा ह्याला काय वाटायला लागलाय?
तिकडं मी
आनंद.
आनंद श्रीमंत झालो.
आनंद आनंद
ज्याचा मेला नाही त्याला काय वाटायला लागलाय? दुःख.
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 म्हणजे याचा अर्थ काय, मनोमय सृष्टी माणसाला दुःख देते. कोणती सृष्टी दुःख देते?
मनोमय
मनोमय
मनोमय सृष्टी.
सृष्टी माणसाला दुःख देते
मनोमय सृष्टी दुःख देते, ईश्वर सृष्टी दुःख देत
नाही.
नाही.
नाही. वाचा पुढे. परंतु परंतु ईश्वराचे जिवंत पुत्राचे सुख मानले नाही, तसेच दुसऱ्या ईश्वराचे पुत्र मेला असूनही त्याचे दुःख झाले नाही.
ईश्वर पुत्राचे सुख झाले नाही.
आहे का? तिकडे मेला ना,
हम्म.
हम्म.
पण ह्या दुःख झालं का?
नाही.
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 मनोमय पुत्र जिवंत होता, त्याचे सुख झाले.
म्हणून हा हा
मनोमय पत्र पर का, म्हणून जीवसृष्टी सुखदुःखास हेतू आहे.
दुःखास हेतू नाही.
सुखदुःखाला कारण कोण?
जीवसृष्टी.
जीवसृष्टी.
मनोमय सृष्टी म्हणा का जीवसृष्टी, अलग लक्ष.
हा.
ईश्वर सृष्टी नाही.
ईश्वर सृष्टी दुःख देत
नाही.
नाही.
नाही. गोष्ट लक्षात आली ना?
हा.
काय लक्षात आली?
मनोमय सृष्टी दुःखाशी दुःखाला देत नाही.
मनोमय सृष्टी दुःखास कारणीभूत आहे
कारणीभूत नाही. दुःखाला देत नाही.
हा मग
आणि ईश्वर सृष्टी दुःखास कारणीभूत नाही.
ईश्वर सृष्टी दुःखाला कारणीभूत नाही.
हा मग सांगा ते गोष्ट कशी सांगितली?
अं, दोन गृहस्थ होते. त्यांचे दोन पुत्र बाहेर देशात अं, पैसे कमवण्यासाठी गेलते.
हो.
मग त्यातला एक मेला आणि एक अं, श्रीमंत झाला. मग त्यांनी अं, एक
मग श्रीमंत गृहस्थाने एका गृहस्थाला सांगितलं की मी येणार आहे असं.
हा त्यांनी मग गावाकडे बातमी पाठवली की आम्ही म्हणजे एक मेलाय ना, येणार म्हणून आम्ही.
म्हणजे श्रीमंत झाला.
मग त्याने ते अं, मधला माणूस होता का, त्याने मग जे अं, ज्याचा मुलगा मेलाय का त्याच्या घरी जाऊन सांगितलं की तो श्रीमंत झालाय आणि तो भेट नाही करता येणार आहे. आणि ज्याचा श्रीमंत झालाय ना त्याला सांगितलं की तुझा मुलगा
हा
तुझा पुत्र मेला,
मेला.
हा
तिकडेच गेला,
आणि मग
मग तिकडं ज्याचा मेला त्याला काय वाटतो?
तिकडेच गेला.
इकडं आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय आणि
कारण जीवसृष्टी दुःखाला कारण हे सांगायचे. काय सांगायचंय?
जीवसृष्टी दुःखास.
जीवसृष्टी दुःखाला काय
ईश्वर सृष्टीला तिकडे जिवंत आहे, पण ह्याच्या मनातलं मेलाय ना.
हा
हा.
याचा अर्थ जी ईश्वर सृष्टी दुःखाला कारणीभूत नाही, तर जीवसृष्टी दुःखाला कारणीभूत आहे. अलग लक्षात.
हा.
काय सांगायचं तात्पर्य?
ईश्वर सृष्टी जीव
जीवसृष्टी दुःखाला कारणीभूत आहे.
हा, पंचदशी सर्व प्रकरण पंचदशी झालेले.
ईश्वर सृष्टी प्रकार नाही. विद्यारण्य
या रीतीने विद्यारण्य जीवसृष्टी आणि ईश्वर सृष्टी अशी दोन प्रकारे सांगितली आहे. किती प्रकार सृष्टी सांगितली?
दोन प्रकारची
दोन प्रकारची आणि जीवसृष्टी.
एक ईश्वर सृष्टी आणि एक जीवसृष्टी. तर ईश्वर सृष्टी माणसाला दुःख देत नाही, तर कोणती सृष्टी देते मग?
जीवसृष्टी.
जीवसृष्टी माणसाला दुःख देते.
जीवसृष्टी दुःख देते. त्या जीवसृष्टी प्रातिभाषिक आणि ईश्वर सृष्टी व्यवहारिक आहे. बघा, जीवसृष्टी कशी प्रातिभाषिक
प्रातिभाषिक.
प्रातिभाषिक,
आणि ईश्वर सृष्टी कशी व्यवहारिक.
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 अशीच अनेक ग्रंथकारांनी तीन प्रकारची सत्ता सांगितली आहे. अनेक ग्रंथकारांनी किती प्रकारची सत्ता सांगितली आहे?
तीन सत्ता.
तीन प्रकारचे.
तीन प्रकारचे.
कोणती कोणती?
चैतन्याचे पारमार्थिक सत्ता,
प्रातिभाषिक, पारमार्थिक.
किती प्रकारची सत्ता आहे?
चैतन्य
तीन प्रकारची.
कोणती कोणती?
प्रातिभाषिक सत्ता, व्यवहारिक सत्ता आणि पारमार्थिक सत्ता.
व्यवहारिक सत्ता आणि पारमार्थिक सत्ता.
पारमार्थिक सत्ता.
पारमार्थिक सत्ता, प्रातिभाषिक सत्ता, व्यवहारिक सत्ता आणि पारमार्थिक
परमार्थिक
पारमार्थिक सत्ता.
सत्ता. प्रकार सत्ता सांगितली आहे. चैतन्याची पारमार्थिक सत्ता आलं, चैतन्याहून भिन्न पदार्थाची व्यवहारिक सत्ता, दुसरी प्रातिभाषिक सत्ता दिलीच घेत नाही, माहिती दिली.
हा
हे सर्व पाचव्या म्हणजे पाचव्या तरंगात गेला आणि हे विषय
हा,
हा गेलाय पाच
कुठे गेलाय?
पाच
हजार.
सत्ता आहे सृष्टी आदी अधिकारी ईश्वर संकल्पाने उत्पन्न झालेले दोषरहित केवळ अविद्येचे कार्य.
पंचभूते.
बरं का, दोषसहित दोषरहित केवळ अविद्येचे कार्य, पंचभूते आणि पंचभूत कार्य. पंचमहाभूते माहिती ना कोणतं कोणते?
पंचमहाभूते.
अरे पंचमहाभूते कोणते इथं?
अं, पंचमहाभूत. मन, बुद्धी.
मन, बुद्धी,
अरे मी भूत विचारले, मन बुद्धी काय विचारले? पंचमहाभूत कोणते तर?
वायू, जल, आकाश, अग्नी.
आप, तेज, पृथ्वी, आकाश.
हा, आप, तेज, पृथ्वी, आकाश, वायू.
सृष्टी अधिकारी ईश्वर संकल्पाने उत्पन्न झाले दोषरहित केवळ अविद्येचे कार्य पंचभूते.
अजून काय राहिलं रे?
अलग लक्षात, कोणते?
जल राहिले, जल.
पंचमहाभूत.
हा
आणि भूतकार्य याची व्यवहारिक सत्ता, निद्रेचे किंवा मंदांधकारी दोषयुक्त अविद्येचे कार्य, स्वप्न सर्पाधिक याची प्रातिभाषिक सत्ता आहे. रज्जू सर्प हे कोणी कोणती सत्ता आहे? प्रातिभाषिक सत्ता.
प्रातिभाषिक सत्ता.
प्रातिभाषिक सत्ता.
बहुतेक ग्रंथकारांनी तीन सत्ता मानल्या आहेत. किती मानल्या सत्ता?
तीन प्रकारची सत्ता म्हणजे
तीन तीन
आणि तीनच सत्ता का असू नयेत अशी शंका केली असता आपण विचारदृष्ट्या पारमार्थिक व प्रातिभाषिक दोनच सत्ता आहेत असे सांगितले. ते कोणत्या दृष्टीने?
सांगितले ते कोणत्या दृष्टीने?
सत्ता तीन आहेत आहे का नाही? सत्ता किती प्रकारची?
हा तीन प्रकारचे.
तीन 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 तीन.
तीन प्रकारची सत्ता. पण तुम्ही किती प्रकार सांगितले? दोनच.
दोनच.
दोन प्रकारचे.
कोण म्हणतो शिष्य,
शिष्य.
शिष्य.
दोनच कसं काय बुवा?
हं.
दोनच सत्ता कशी काय?
<coughs> वाचा पुढे.
तीन प्रकारचे सत्ता मानण्यास कारण व त्याचे फल.
हा, तीन सत्ता मानण्याचे कारण आणि त्याचं फल सांगतात.
श्री गुरु परमात्मा व्यतिरिक्त सर्व पदार्थाची एकच एकच प्रातिभासिक सत्ता असली तरी व्यवहारात घटादी पदार्थास सत्य मानतात आणि स्वप्न शुक्तिरजतादी पदार्थास मिथ्या मानतात.
बघा, परमात्म्या व्यतिरिक्त देवाशिवाय, हा ब्रह्माशिवाय सर्व पदार्थ एकच प्रतिभा सत्ता असली तरी, आलं लक्षात, सत्ता एकच असली तरी व्यवहारात घटादी पदार्थ सत्य मानतात. काय करतात लोक? सत्य मानतात.
घटादी पदार्थ सत्य मानतात.
आणि स्वप्न सुखदादी पदार्थास मिथ्या मानतात.
घटादी पदार्थ
या लोकसमजुता स्वीकार करून पुष्कळ ग्रंथकारांनी तीन सत्ता मानले आहेत. काय केले आहेत?
तीन सत्ता मानलेल्या आहेत.
तीन सत्ता मानल्या आहेत.
सत्य मानतात ना पदार्थ म्हणून, त्याचा उपयोग स्वप्नास दृष्टांत करून जागृत पदार्थ मिथ्या ठरवण्यास होतो.
हा.
वाचा पुढे.
स्वप्न दृष्टांताने जागृत मिथ्या झाली असता चैतन्य व्यतिरिक्त सर्व जागृत स्वप्न पदार्थाची एकत्र
स्वप्न दृष्टांत दृष्टांताने जागृत मिथ्या झाली असता, जागृती मिथ्या झाली असता चैतन्य व्यतिरिक्त सर्व जागृत स्वप्न पदार्थाची एक प्रतिभा सत्ता राहते. या अभिप्रायाने आम्ही चैतन्याची परमात्मा सत्ता, चैतन्य भिन्न सर्व पदार्थ प्रतिभा सत्ता अशा दोनच सत्ता सांगितल्या. कोण म्हणता? श्री गुरु.
श्री गुरु.
जागृती आणि स्वप्न यात यत्किंचित सुद्धा विलक्षणता नाही. ते काय म्हणतात? जशी जागृती स्वप्न. फक्त मी काल सांगून गेलो, नस्थिरम जागरे स्थिरम. जागृतले पदार्थ कसे क्षण मात्र आहेत, पण स्व प्लस स्थिर आहेत.
क्षण मात्र. स्वप्नातले क्षण मात्र.
बरं का, जागृतले पदार्थ स्थिर आहेत, पण स्वप्नातले पदार्थ स्थिर नाहीत. असं एवढा फरक आहे. न स्थिरम जागरे स्थिरम. आलं पुढे आता वाचा.
हम्म.
जागृत पदार्थ शिष्य वाचा. शिष्य
शिष्य जागृती पदार्थाची आणि स्वप्न पदार्थाची मुळीच विलक्षणता नाही. हे कसं?
हा, शिष्य म्हणतो जागृत पदार्थाची आणि स्वप्न पदार्थाची मुळीच विलक्षणता म्हणजे वेगळेपण नाही. कसं काय बुवा, एकच कसं काय म्हणता तुम्ही? जागृत पदार्थ स्वप्न पदार्थ एकच का म्हणता येईल? हा, अशी काय करतोय शिष्य शंका करतोय.
हम्म.
पुढे.
जसे दे हं. जागृत पदार्थोत्पत्तीस देशकाल देशकाल कारण नाहीत म्हणून तेही मिथ्या.
हा, जागृत पदार्थ श्री गुरु म्हणतात जागृत पदार्थ पतू जागृत पद्धतीस हा देशकाल कारण नाहीत म्हणून तेही मिथ्या. आलं लक्षात?
हम्म.
वाचा पुढे.
श्री गुरु जसे देशकाल सामुग्री वाचून स्वप्नात हस्ती पर्वतादी पदार्थ उत्पन्न होतात म्हणून मिथ्या आहेत, तसेच आकाशादी प्रपंच सृष्टी देशकाल सामुग्री वाचून ब्रह्माचे ठिकाणी उत्पन्न होते म्हणून मिथ्या आहे.
हा, तर बघा आता काय चालला विषय. जसं देश काल सामुग्री वाचून स्वप्नातले हत्ती वगैरे पदार्थ उत्पन्न होतात का नाही? देशकाल कुठं सामुग्री त्याला नाही म्हणून मिथ्या आहे. तशीच आकाशादी प्रपंच सृष्टी देशकाल सामुग्री वाचून ब्रह्माच्या ठिकाणी उत्पन्न होते बरं का, म्हणून मिथ्या आहे.
म्हणून मिथ्या आहे.
सामुग्री काय? सामुग्रीच नाही. पुढे
स्वप्न पदार्थ उत्पत्तीमध्ये व्यवहारिक अल्प देशकाल तरी आहेत, परंतु जागृत सृष्टी उत्पन्न होण्यास अल्प देशकालीनही नाहीत.
बस स्वप्न पदार्थ उत्पत्तीमध्ये व्यवहारिक अल्पदेश का देशकाल तरी आहे, परंतु जागृत सृष्टी उत्पन्न होण्यास अल्पदेश कालही नाही. कारण
कारण ज्या ज्या ठिकाणी वेदाने सृष्टीची उत्पत्ती सांगितली त्यात देशकालाचे नावही नाही.
बघा, ज्या ज्या ठिकाणी वेदामध्ये वेदाने सृष्टी उत्पत्ती सांगितली त्या देशकालाचे नावही सुद्धा नाही. अलग लक्षात. पुढे
सूत्रभाष्यकारानेही देशकालाची उत्पत्ती सांगितली आहे.
हा सूत्र को सूत्रकार कोण? व्यास.
व्यास.
भाष्यकार कोण? शंकराचार्य.
शंकराचार्य.
शंकराचार्य भाष्य ना ब्रह्मसूत्रावर. सूत्र भाष्यकाराने देशकालाची उत्पत्ती सांगितली नाही. यावरून श्रुतीचा आणि सूत्र भाष्यकाराचा अभिप्राय आहे की देशकाल सामग्री वाचून आकाश सृष्टी उत्पन्न होते, म्हणून आकाशादी प्रपंच स्वप्नाप्रमाणे मिथ्या आहे. काय सांगायचं? स्वप्न मिथ्या.
मिथ्या आहे.
आहे.
शिष्य काय म्हणतो? सत्य आहे.
सत्य आहे.
अलग लक्षात. खाली एवढं वाचा, शिष्य वाचा.
मधुसूदनाने मताचे जागृत पदार्थास देशकाल कारण असल्याची शंका उपस्थित.
बस मधुसूदन मथा मसू मधुसूदन चे मताने मधुसूदन सरस्वती यांचा एक ग्रंथ आहे बरं का. अलग काय मधुसूदन सरस्वतीचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामुळे त्या ग्रंथामध्ये सांगितलं आहे.
मधुसूदन सर्व
ते काय सांगितले? अद्वैत सिद्धी ग्रंथ आहे त्यांचं नाव. त्यांचं नाव काय?
द्वैत सिद्धी अद्वैत सिद्धी.
अद्वैत
हा, अद्वैत सिद्धी. कारण असली शंका. शिष्य म्हणतो महाराज वाच.
महाराज, अद्वैत सिद्धिकार मधुसूदन स्वामींनी देशकाल हे साक्षात अविद्येचे कार्य कार्य आहे असे सांगितले आहे.
बस शिष्य म्हणतो अद्वैत सिद्धिकार कोण? मधुसूदन सरस्वती. कोणी लिहिला अद्वैत सिद्धी ग्रंथ? मधुसूदन सरस्वतीने लिहिलाय.
मधुसूदन सर्व
कोणी लिहिलाय?
मधुसूदन सरस्वती.
मधुसूदन स्वामी.
सरस्वतीने लिहिला. देशकाल हे साक्षात अविद्येचे कार्य आहे असे सांगितले आहे. याचा अर्थ असा आहे की मायाविष्ट परमात्म्यापासून मायाचे परिणाम देशकाल हे प्रथम उत्पन्न होतात.
याचा अर्थ असा की
काय होतात?
प्रथम देशकाल प्रथम उत्पन्न होतात.
देशकाल हे प्रथम उत्पन्न होतात.
उत्पन्न होतात. नंतर त्या देशकालापासून आकाशी प्रपंच उत्पत्ती होते. यावरून योग्य देशकाल सामुग्री वाचून झालेला आकाशित प्रपंच स्वप्नाप्रमाणे मिथ्या कसा म्हणावा? अलग लक्ष देस थांब.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज.